हा. चल जाऊया आता. जरा सर्व जाऊया नंतर ऑप्शन.
चला, जाऊया जाऊया. हे तिथं नाश्ता तरी घेणार.
घरा घरा संतोष खरात, घरा घरा संतोष खरात, संतोषाला घरात आज घरात घरात संतोष खरात, संतोष खरात साहेब आगे बढ़ो असं लिहा. हम तुम्हारे साथ हैं.
Very good.
Happy birthday to you, happy birthday Kharat Saheb,
आता त्यांना बाईट, एक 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 bite.
नाव नाव
बस,
happy birthday to you.
फक्त एक बाईट त्यांना द्या, त्यांना एक बाईट द्या फक्त, बस.
त्यांना विचार हिंदी हिंदीमध्ये द्यावं लागेल.
म्हणजे एक बाईट म्हणजे त्यांच्या तोंडात भरवा.
शाहरुख शाहरुख
फक्त ऍक्टिंग. हा,
थोडस
हो, हा, बस बस, हा, तेवढंच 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 द्या, तेवढंच.
बस, ऍक्टिंग फक्त
हात से हात से
असं ना,
फक्त टच करा फक्त.
टच
Okay, thank you, thank you, धन्यवाद या प्रेमाबद्दल.
थोडं आहे ठीक है. इसमें ले ले लो भाई, इसमें ले लो.
संतोष खरात असं व्यक्तिमत्व आहे की त्यांचं नाव घराघरात आहे, म्हणून त्याला संतोष खरात म्हणतात.
हा, करा करा.
पण असं व्यक्तिमत्व प्रत्येकामध्ये यावं ही आमची वरळीतील सर्व तमाम नागरिकांची इच्छा आहे. त्याचं कारण असं आहे का, करोना काळामध्ये साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे आणि असंच काम करत राहावं, प्रत्येकाच्या सेवेला राहावं. रात्र अपरात्री फोन केला का जातात साहेब. असंच आम्हाला वाटतं, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा हात लावून सदैव आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि असंच संतोष साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है.
धन्यवाद. देखील झालंय आणि संतोष भाऊंचा वाढदिवस देखील आहे, काय सांगाल त्या दिवशी?
नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना माझा. मी महिला शाखा प्रमुख वन नाईन्टी फायची साक्षी जळगावकर. आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की संतोष सरा खरात साहेबांचा हे ऑफिस आज ओपन झालं. सर्व सर्वसामान्य जे माण आहे पदाधिकारी किंवा सर्वसामान्य लोक आहेत त्यांना न्याय देण्यासाठी हे ऑफिस ओपन झालं. अशीच त्यांची प्रगती होऊन पुढच्या वाटचालीत त्यांची मी शुभकामना देते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
अ, ताई, काय का कार्य आहेत वरळीमध्ये जी राहिलेली आहेत ती मार्गी लावण्यासाठी काय सांगाल?
वन नाईन्टी फायमध्ये बरीचशी कामं झाली नाही आहेत, ती झा ती होण्यासाठीच खरात साहेबांनी हे नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे. अ, बरेच लोकांची समस्या येत राहतात की आमच्या अ, वा वॉर्डमध्ये बरीच कामं होत नाही साहेब, म्हणून साहेबांची साहेबांनी हे पुण्याचं काम केलं आहे आणि असंच अ, साहेबांनी पुण्याचं काम करत राहावं, सर्वांच्या समस्या सोडवाव्या ही विनंती आहे. संतोष खरात साहेबांना माझा धन्यवाद.
दरवर्षी अ, माझा वाढदिवस हा व- वरळीमध्ये अतिशय गुण गुणगोविंदाने आणि अतिशय आनंदाने केला जातो. आणि आज तुम्ही जर आता पाहिलं असेल की शिवतांडव क्रीडा मंडळ की जे या लोअर परेल वरळी विभागामध्ये गोविंदा पथकासाठी फेमस आहे. त्यांनी आत्ताच माझ्या बड्डेनिमित्त पाच थराची सलामी दिली आणि माझं कौतुक केलं. असे अनेक मंडळ आहेत की ज्या मंडळांसाठी आणि त्या मंडळाच्या पदाधिकारी रहिवाशांसाठी मी चोवीस तास काम केलेलं आहे काम केलेलं आहे त्यांची त्यांची सेवा केलेली आहे, त्यांची काळजी घेतलेली आहे. कोरोना काळ असो, कोणताही काळ असो, कोणतीही वेश्यामारी असो, याला घाबरलो नाही. त्यांची सेवा आणि त्यांची काळजी घेण्यास कधीच खंड केला नाही आणि त्यांची सेवा आणि कार्य करताना कोणतीही अपेक्षा न करता केवळ त्यांचा त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना वेगवेगळ्या सुविधा लाभाव्या या माध्यमातून एक जनसेवक म्हणून मी जी काय कामं केली त्याबद्दल त्यांना अभिमान वाटतो. आणि दरवर्षी या विभागातील प्रत्येक मंडळ माझा वाढदिवस हा अतिशय जोरदार साजरा करतं आणि ह्या वाढदिवसानिमित्तच मी त्यांचीच सेवा करण्यासाठी, या वरळीतील लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्याचबरोबर आज महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रात चोवीस तास काम करत आहेत आणि त्यांचं जे काम आहे ते वरळीतील लोकांपर्यंत पोचवावं किंवा वरळीतील लोकांचे प्रश्न शिंदे साहेबांपर्यंत पोचावे आणि या वरळीतील लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्यांचं सांत्वन व्हावं, त्या दूर व्हाव्यात म्हणून मी वरळीतील लोकांचा समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या मदतीने, त्याचबरोबर या वरळी विधानसभेचे विधानसभा विधा.